इकडे भंडारा म्हटला, भंडारा घेतला, सगळ्या देवाचं नाव घेतला आणि मग भंडारा मारल्या पेटाला का नाही मटण जे ताटात वाटलं ते मटण गेलं असं वांग्याची भाजी झाली. त्या म्हणाल्या इकडं तिकडं तर पुरुष झोपल्यात आणि काय तुझं पाय मोडल्यात रांडा तिकडे जा की पैसे म्हणशाल. आईनं लेकीला शिवा दिली. जरा बकरी बघ मला, मी जाऊन येतो म्हटला. मग मामाचं रूपच कोणाला कळत नव्हतं. पुढे चार पाऊल गेला, तिथं माय झाला, ते गावात आला, गावात आला ते घराकडे गेला. भावाशी म्हणाला साप कुठं आहे, मारून टाकला. म्हटला का मारला होता? माझं साप मारायला तुम्हाला काय अधिकार होतं? माझ्या सापापासून तुम्हाला काय ताप होतं? काय तुम्ही का दूध घातला, काय त्याला काय सेवा केला, काय करता तुम्ही? काय करता नसताना तुम्ही साप का मारला म्हटल्यावर काय ती मामाच्या अंगावर धावा लागली दोघं बी ते भाऊ, कोण काय बाळी कोण काय बाळी तू साप बाळून आम्हाला असं केला तसं केला, लोक गावात शिवा द्यायल्यात, आम्हाला ची म्हणाल्यात, असं तसं म्हणाला. मग तिथनं मामा म्हणला मारला ना मारा, साप कुठं टाकलायसा? तर मला गावाच्या वरती लागला आमच्या शेतात तिथं बांधावर टाकले म्हटलं. मग इथं आलायचे पाहिजे आमच्या देवळाच्या पाठीमध्ये मोठं बांध होतं, आम्ही बांध काढला ते आता ऐंशीला. त्या बांधावर काय एक लिंबाचा मामा बसल्यात झाड होतं तिथं, त्या झाडाच्या साईडला त्यांनी साप त्यांनी टाकलं ते मारून शाल.
मंदिर बांधलं.
मग ते साप घेतला, घोंगड्यात टाकला, हे असं वाळली सगळं जळान गोळा केला, हातात अंगठी होती ते तिच्या सा सापाच्या तोंडात ठेवला आणि जाळून टाकला त्याला. आणि उठला आणि घराकडे गेला. त्यावेळी म्हटला माझं साप मारल्याबद्दल तुमचं सावळ कधी वाढणार नाही. रांडाच्या मनुष्याने भंडारा फेकला, त्यांच्यावर शिवा दिला आणि ती घरजे त्याशी सोडला. आजपासून तुमचा आणि माझा संबंध संपला म्हटला. मामा असोपर्यंत त्या घरात पाय ठेवला नाही, नाही घरात पाय ठेवला नाही.
नाही ठेवला.
येणार ते अकोळात काही नाही, माझ्याकडे देवळात येणार तर ही मूर्ती बसली तर लिंब लिंबाचं झाड होतं, मी स्वतः झाड काढले ते तर शहाऐंशीला ही झाड काढली आम्ही. तर या झाडापुढे येऊन बसून ते पान खाऊन काय नाही तिथंच कोण गावाचे लोक चहा आणायचं, कोण जेवायचं तर इथंच बसून जेवायचा. जे रान त्यांचीच, त्यामुळं हे सगळं पुरा शेती सगळं त्यांचीच होती देवाला. इथं ज्वारी पिकत होतं, तंबाखू हेच पिकत होतं पुरा इथं. मग इथनं तो इथं हुन्नुर्गी म्हणून एक गाव आहे, इथनं सहा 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 किलोमीटर गाव आहे ते. मग त्या देवाला लक्ष्मीचं स्थान मोठं आहे तिथं, त्या देवाला जायचं होतं ते. तर त्या तिथं उभा राहून बोलला तर काय नाही, मी बाहेर बसलोय तो आत बसलीस त्या मूर्तीला बोलला तर मूर्तीतनं काही लक्ष्मीचं रूप घेऊन मामा येऊन बोलत बसायची ती. आमचं स्वतः वडील बघून ते सांगायचं आम्हाला.
होय.
हां, लक्ष्मी स्वतः येऊन बोलत बसायची मामाबरोबर.
हां.
आणि मामाचं त्या लक्ष्मीवर एवढं भक्ती बी होती. हां, तर तो गाणी कुठं बकरी असलं तरी गाणी आमुशाला असणे काही इकडे आला म्हणजे काही दूध घेऊन तिच्या अंगावर मूर्तीला तो कुठं असेल तिथे जाऊन दूध घालत होता त्याला.
हां हां. हां.
आणि ह्या भागात आला तर हात हलवत जायत नव्हता तो, जाऊन असेल कापूर लावून त्याचा पाया पडत येत नव्हता. एवढं तिची मामाची त्या देवीवर भक्ती होती लक्ष्मीवर. मग ते येऊन बसायचं, बोलायचं, करायचं अर्धा तास. मग ते जवळ दहा पंधरा वीस मिनटं लक्ष्मी आणि बाळूमामा तिथं बोलायचं, आमचं वडील बघायला बसायचं. म्हणजे एवढं डोकं चालत नव्हतं तेवढं की कोण आल्या काय आल्या एवढं विचार करत नव्हतं. मग त्यातनं मग म्हणायचा हां जा तू आता बसली असते तर आत जाऊन बसशील, माझी बकरी माझं कोण काय घोडी पिढी बघतो मी म्हणायचा. मग देवी तिथं ओटायची आत येऊन मूर्तीत माय व्हायची. मग हिने इथं चालत येऊन आणि इथून बसायचं इथनं मग हिने कोलोवाडी कापशी जैना माझ्या बकरी इकडे जायचं चालत. त्याला काय गाड्या नाही काय नाही, चालत प्रवाशांचं सगळं. मग बकरी तिकडे राहिली यांची हे करत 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 यांचं आयुष्य तिथं काढलं सगळं त्यांनी. म्हणजे माझ्या जैना कापशी म्हणजे ते भाग पाण्याची जमीन हो डोंगर भाग आहे जास्त, म्हणजे बकरी कुठं काही सोडलं तर फिरायला बकऱ्या चांगलं होतं म्हणून त्यांनी हे केलं त्यांनी.
हां.
असं करत त्यांनी आयुष्य काढलं तिथनं. मग काढत काढत का नाही मग परत पुढं थोड्या दिवसानं मामाचं काही गोष्टी बदलायला आली. त्यावेळी शिर्डीला येऊन विचारला मामा म्हणला माझं काही नंतर माझा इथं समाधी होणार आहे अकोला, आणि तुझं दोन चारशे एकर जमीन आहे, त्यातले दोन एकर जमीन माझ्या नावावर कर, अकोलचं नाव काढतो आणि पंढरपूर नाव ठेवूया, पंढरपूर तर करूया म्हणून म्हटला.
हं. हं. पंढरपूर. हां.
तर ती शिर्जी म्हणाला अरे म्हणला सगळं खरं आहे म्हणला, फुकट जमीन कोण तुमच्या नावावर करतील काय म्हणाला, फुकट कोण जमीन देतील काय म्हणाला, नाही म्हणला मी देणार नाही म्हटला. म्हटल्यावर का नाही सातशे एकरचा मालक असून तुझे जवळ सात गुंठ जमीन राहणार नाही म्हणता भंडारा टाकणार तिथं उदळला ते कोलोबाईला गेला. तिथं शिर्जी तिथे एक पाटील होता मोठा यांचा दोस्त, म्हणजे काही गोष्टींचं त्याचा संबंध चांगले होते. एका जागी बारा एकर जागा आहे, माझी मामा तिथं हर्षित अप्पा तिथं स्वतः येऊन भेटल्याच जागा आहे.
औषध.
आपाच्या वाटीचा हर्षितनाथ जाऊन शंकाने तिथं भेटल्याच जागा, तिथं दूध प्यालाय.
हां.
काही शिरलेमध्ये दाखविल्यात अवघड ह्यांचं पाणी दाखवलं हे काय नाही आहे का तर काही पर्सेंट हे दिलं.
हां.
स्वतः मामानं स्वतःच्या बकऱ्याचं दूध काढून हर्षिदाप्पाला देवाला पाजलेला आहे. पाटलाकडे गेला आणि पाटलाला म्हटला, पाटील साहेब म्हणाला मला एक तुमचं बारा एकर जागा आहे, दहा एकर तुम्ही ठेवून घ्या आणि दोन एकर माझ्या नावावर जमीन करा आणि इथं कापशी नाव काढून इथं पंढरपूर नाव ठेवतो. आईला फुलं धनगर म्हणाला का नाही, खालाच आमचं येतो जेवतो बसतो सोडतोस आणि आता शेवट आमचं फुकट शेती मागायला काय म्हणाला, चल आमच्या रानात म्हणजे तिने बी शिवा देऊन त्या मामाला काहीतरी बोललं.
हां. हां.
बोललं तर मामा तिथनं उठला. त्यावेळी उठते आले म्हणला तुला तीन जन्मी दत्तक म्हणून सांगितलं, तुला मुलं बाळा होणार नाही तुला सांगितलं, तो दत्तकच घ्यायचं, त्या दत्तकला दत्तकच होणार म्हणाला.
तीन जण. हां. आता पण आहे तसंच?
आज नाही आमच्यात येऊन ती माफी मागून शान का नाही, मला वाटते दोन हजार चारला काय पाचला येऊन शान माफी मागून शान आमच्या मी उठी भरलो. आता मुलं सुरू झाले, आता आता दत्तक रद्द झाले.
हां. हां.
हां हां आमच्या यानं झालं.
तुमच्या ह्याच्यात हे झालं.
मग तिथनं मग ह्याला गेला बघा कुठं आदमापूरला गेला. मग आदमापूरला गेला म्हणजे तो जे माणूस आदमापूरचा जे आता बाळूमामाची जे मंदिर आहे तो माणूस जे आता मंदिर जागा दिलेला जे माणूस आहे त्या खाईम चोवीस तास मामाबरोबर असायचा.
हां.
तो तो अन्नाला माग होता, फक्त मामाकडे काय येत होता, एक दोन टाईम जेवण चांगलं मिळते जेवायला येत होता.
तो. त्याचं नाव त्यांचं नाव कसं?
असंच म्हणाला. हा नाव तिचं काय मला आठवत नाही, केरबा काहीतरी होता, केरबा पाटील काहीतरी असं होतं तिचं आणि मला नाव तिचं.
त्यांचं नाव कसं? हां.
फक्त जेवणासाठी मामाकडे यायचा आणि मला असं किती दिवस येणार म्हणला, काय तर एक अर्धा एकर जमीन घे, काय तर पुढचं बघ मामा काय नको काय म्हणाला, काय तर पाहिजे की म्हणाला, जा म्हणला. मग मामानं शंभर दोनशे मग त्याला किती पाचशे रुपये ते एकर जमीन. मग मामानं काहीतरी शंभर दोनशे देऊन माझं पैसे फेड रे, तुला पैसे देतो जमीन घे, कारण माझं पैसे फेडायचं तू, असं शिवा देऊन ते पैसे दिल्यावर ती जमीन मामानं पैसे दिल्यावर ती जमीन घेतला. आता घेतल्यानंतर पुढे एक मग तो माणूस एक अर्धा एकर जमीन घेऊन ते पुढे तिकडे इकडे तिकडे चांगला घेतला जमीन.
हं.
मामाच्या जीवावर भरपूर तो मोठा झाला, चांगला झाला तो, म्हणजे पोटापुरता सगळं मिळवला. नंतर त्यानं काय केलं, त्या जागेवर मामानं जे समाजाला जागा मागाय गेला, रोडवर राहिला आमचं वडिलांनी तिने आणि त्याला हरी मारलं. अरे मला मला पुढंच जागा पाहिजे समाजाला आणि मला एक दहा गुंठ एक अर्धा एकर जमीन देतोस का म्हणला. त्यानं हात धरला, पाय धरला मामाचं. मामा म्हणला माझ्यावर गुंठा जमीन नव्हतं, जमीन तर राहून दे म्हणला, खायला अन्न नव्हतं म्हणाला, पत्त्या माझं पाण्याचं शेड होतं म्हणाला, तुमच्यामुळं आज मी काय सगळी जमीन तुमच्यामुळे मी घेतली, तुम्ही घेऊन दिलायसा आणि मला काय विचारता म्हणजे ही जमीन तुम्हाला किती पाहिजे ती घ्या म्हणला, तुमचंच आहे म्हणला, माझं काय नाही म्हणाला. बघ उद्या फर्स्ट म्हणला नाही म्हणला मामा म्हणला, मी भंडारा शिवून सांगतो ही जमीन तुमचीच आहे घ्या म्हटला.
हां.
मग आमच्या वडिलाला सांगलं कटाक म्हणला, असं बारा असं बारा असं बारा हम चौक बारा काट बेताच्या काठीनं बारा हात काठी टाकलं आणि त्यावेळी बाळूमामानं तिथं भंडारा टाकला.
हां.
त्यावेळी तारीख वार सगळं समाज कसं व्हायचं समाधी सगळं त्यावेळी लिहिलं त्यांनी त्यावेळी सांगितलं.
हां.
मग तिथं तिने लिहून आलं. मग त्या गाववाल्यांनी बघ तिथं काय हे केलं तिने, तिथं येऊन धनगर येऊन आमच्या गावाला मूळ होईल म्हणून काय केलं तिने गाववाले, तिथं काय गावची यात्रा त्या जागेवर केली.
गावची यात्रा कुठल्या?
गावची यात्रा गावात घरपती बकरं कापायचं सगळं करायचं का नाही त्या जागेवर येऊन केलं तिने. मग त्यावेळी बाळूमामा मला कळालं ती ज्याला इथं म्हणलं माझ्या जागेवर येऊन बकरं कापायला तर रक्त पाडलं म्हणाला आमच्या वडिलाला म्हणाला, अरे अरे बाळ्या म्हणला आमच्या जागेवर रक्त पाडल्यात आणि आदमापूरचे लोक नारायणगाव यात्रा करायला म्हणाला आणि जाव्या तर म्हणला गेला.
हां.
गेल्यानंतर त्याशी सगळ्यांनी हरी मारला. अरे मला जागा मी घेतली म्हणाला, मी समाधी होणार आहे म्हणला, इथं तुमचं पंढरपूर होईल म्हणला, पुढं तुमचं कल्याण होईल गावचं म्हणाला, सगळं चांगलं होईल म्हणाला, इथं काय करला म्हणा तुम्ही, इथं बकर कापायच्या रक्त पाडलायचं म्हणाला, आयला कुठं कुठला गावचा तू म्हणाला, तुझं गाव तिकडे म्हणा, आमच्या गावात नाटक करतोस म्हणला. त्याला मामाला अनेक धमकी बोलली, काही गोष्टी घाणेरडं बोलली त्याला त्यावेळी.
हां.
मग त्यावेळी पंगत बसली मामाच्या पुढं आणि असं मटण वाढवलं त्याला, वाढून वाढून म्हटला, वाढलं सगळं झालं मागणं मामाला द्या म्हणा, आमच्या वडिलांना सगळं वांग्याची भाजी करून टाकला.
हां. वांग्याची भाजी. हां.
मग त्याला मामानं आरडलं सगळं काय केलं, मग कोण केलं काय केलं कोण केलं काय केलं असं कसं मामाचं त्यावेळी काय गोष्ट बोललं, ते मटणाची वांग्याची भाजी केला, तिथे शब्द ठेवला, तिथनं मग काही शेवटच्या अखेराला मामा तिथं समाधी घेतला. ही तिची कहाणी आहे मामाची.
समाधी समाधी कितव्या साली घेतली कसं काय?
एकोणीसशे सहासष्टला, हां अठराशे ब्याण्णव तिची जन्म आहे, हां एकोणीसशे सहासष्ट तिची समाधी आहे.
एकोणीसशे सहासष्टला कुठव्या? हां. म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर.
हां स्वतंत्र मिळालं सत्तेचाळीस, स्वतंत्र नंतर हे स
मग ते ते ताटाचं काय झालं? ते ताट मिळालं का नाही परत त्यांना?
कुठला ते नाही त्यांच्यात राहिलं ताट, ते त्यांच्यात राहिलं तर त्यांनी दाखवलं नाही ताट, ते दाखवलं नाही तर ते ताट कोणाला त्यांनी काय केलं, ते ताटाचं सेवा करा म्हणून त्यांनी झाकून ठेवलं, ताटच बाहेर काढलं नाही त्यांनी, बाहेरच अजून बी काढलं नाही त्यांनी.
त्यांच्या आजपर्यंत बाहेर नाही, आजपर्यंत नाही.
मग त्यांच्या आता घरात काय नाही आहे खायला, फक्त आहे ते मामाला जे राखायचं तेवढंच, जे घर आहे तेवढंच आहे.
त्यांच्याकडं.
शेतीने काय नाही. आता एक त्याचा चंदूशेठचा एक मुलगा होता, ते बी असं राबून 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 गेलं, त्याचा एक पोरगा आहे ते बी तिकडं आता इकडं, आता तुम्ही जावा आता देवळात तिथं तिच्या घराकडे, ते मला पाया पडल्यानंतर काय तर दक्षिणा ठेवा म्हणतोय.
हां. नाही जाणार नाही. हां. म्हणजे अशी परिस्थिती आहे आता.
अशी परिस्थिती आली. म्हणजे मामाचा अंत कोणाला कोणाला कुठं ठेवला आहे आणि कोणाला कुठं वर काढला आहे.
हां.
आज बघा तुम्ही कितीही करा, तुम्ही आज मामाच्या जीवावर कितीतर लोक जगल्यात.
हां.
वाघ तो ह्या अकोळ गावात जन्मला आमच्या घराण्यात आणि आज किती तर लोक जमल्यात. तिच्या मामा जवार काही फुकट बी खात्यात, राबून खात्यात, कसं बी खात्यात. एक मामाचा मी काय सेवा करूया म्हटलं आणि मामाची आम्ही देवळात पूजा करतो आणि मामाचं मी सेवा करून आणलं तर मी त्याला उपाशी कोण लावून देत नाही, अशी परिस्थिती आहे.
म्हणजे पंढरपुराचंच आदमापूर झालं.
आदमापूर झाले, पंढरपूर ते आदमापूर झाले पंढरपूर ते, तिथं काही नाही.
आदमापूर झालं. हां.
परवा यात्रा झाली तर काय जबरदस्त यात्रा झाली सुद्धा.
म्हणजे त्यांचं लगीन कधी झालं त्यांचं?
हां, लगीन तिथं मला वाटतंय छत्तीसला काय सदतीस साली तिथं लग्न झालं.
लगीन झालंय कुठं?
लग्न काय बहिणीची म्हणजे गावातच येतच. हां हां अकोळ म्हणजे बहीण मामाची बहीण, एक बहीण होती गंगूबाई का नाही, तिथं खिलाऱ्यांच्यातच दिलं.
गावातच, अकोळचीच मग? मामाची मुलगी. हां. हां.
हां, मग तिचीच एक मुलगी होती, तीच मुलगी बाळूमामाला कसं झालं, मामाची आईचं नाव बी सत्तूबाई आहे आणि मामाच्या बायकोचं नाव बी सत्तूबाई आहे.
हां. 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 हां.
म्हणजे शरीरामध्ये ते काय चिंगूबाई काय काय ठेवल्या तिने, का तर एकच कसं ठेवायचं मनुष्य, तर तसं नाही आहे ते. मामाची आई वारल्यानंतर मामाच्या बहिणीला मुलगी झाली.
हां. हां.
मामाच्या बहिणीनं काय केली, आईचं नाव मुलगीला ठेवली.
आईचं नाव मुलगीला ठेवलं.
हां, मामाची आई वारल्यानंतर म्हणजे आमची आत्ती वारल्यानंतर त्या मुलाचं नाव बहिणीनं, मामाच्या बहिणीनं आपल्या मुलाचं नाव माझ्या आईचं नाव बुडू नये म्हणून काय केलं तिने, मुलगीचं नाव आईचं नाव ठेवली तिने.
हं. हां.
म्हणून ते काय नाही, आईचं नाव बी सत्यवत आहे आणि मामाच्या बायकोचं नाव बी सत्यव आहे, कारण त्याचा प्रश्न कोणाला कळत नाही.
हां.
हां,
मला सांगा आता, मामा बकरी चरायला नेत होता ना, तेव्हा त्यांची बायको पण त्याच्याबरोबर जायची का?
हा होते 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 लग्न झाल्यानंतर काय नाही काही वर्षे होती ती, तरी बी जवळजवळ तीन चार वर्ष पाच चार पाच वर्ष काढली ती यार मामाबरोबर.
किती वर्ष होते तरी? मामाबरोबर.
हां ना तिथनं पुढं काय झालं तिला मग हे करत करत थोडे दिवस गेल्यानंतर काय नाही, आमच्या वडिलांना लग्न नव्हतं त्यावेळी.
तिथनं पुढं? हां, हां.
आमचं वडील लहानपणी ह्याचं लग्न झालं तेवढं, मग हिने जेवण करत हे करत तिने असं झालं थोडं दिवस म्हणजे संसार करत तिने गेलं.
हां.
गेल्यानंतर काय नाही पुढं मामाच्या बायकोला दिवस गेलं.
हां.
दिवस गेल्यानंतर काय सांगितलं तिने मामानं, सा सातवा का आठवा महिना आठवा महिना का लागला आता.
हं.
मग गंगूबाई अकोलासनं कोलोवाडीला काही कापशीला बनवायला आलेली केला.
हं.
मामाला काय म्हटलं, आता दिवस बरोबर नाही, बहिणीला म्हटला तो आज राहा आणि उद्या बारा नंतर तू घेऊन जा लेकीला, सत्तीला तू घेऊन जा, माझं काय म्हणणं नाही, कारण आज घेऊन जाऊ नको, आज दिवस चांगला नाही, टाईम चांगला नाही, तुम्ही काय करू नका. आमचं वडील आणि मामा उठून ते हो म्हटले, कोणाची मामाच्या बहिणीनं. आणि बकरी घेऊन मामा आणि आमचं वडील गेल्यानंतर ती बहिणीला लेकीला काय सांगितले, तसं ते खुल्या बाल्या काय सांगते, चल आजीबतून जाऊया. ही बी काय केली, उठली आणि आटपल्याने निघून गेली. मला वाटतंय ते आमचं बकऱ्या तळ सोडून एक किलोमीटर गेला असतील, मामाला ते अंतर्ज्ञानी कळालं.
हां.
आमच्या वडिलाला म्हणाला, अरे बाळ्या म्हणला आमची गंगी बी शानी नाही आणि माझी बायको सत्ती बी शानी नाही, मी नको म्हणता पती बी गेलो बघ अकोला म्हणाला.
हां.
मग हिनं काय केला, कसं जायचं बघूया म्हटला मनात, असा हात केला, ते नाक साफ करून सोडून दिला.
हां.
मग जे काही चाललं ते नाही रस्त्यावर साप आडवं राहिलं.
हां.
हिने कुणीकडे जाते तिकडे आडवं चाललं ते. मामा कुठं बसला होता कोरवाडीच्या खायल्या अंगाला वड्या काटाला एका बावलीच्या झाडापुढे साप तिथं त्या दोघीशनी आणलं.
त्यांनी पुढं पाठीमागं साप पाठ लागला. मग तिथं आलं, मग बहिणीला म्हणाला का का पळून आली धापत, का पळून आलीस?
हां, हां.
तर काय नाही साप पाठ लागले आम्हाला. कुठं आहे म्हणाला साप? राहिलो मागं म्हणाले. तुम्ही कुठे गेला म्हणाला? तर गावात चालला तो. मी तुला काय सांगितलं म्हणाला, आजच्या दिवस मुक्काम कर, राहा आज भावापाशी तू, उद्या सकाळी तू लेकीला घेऊन जा म्हणून तुला मी सांगितलेलं होतं. तवर काही त्या ह्याच्यानं तू चालल्यास म्हटल्यानंतर काय नाही तू शानी नाहीस म्हणाला. कुठं आहे साप बघ म्हटला. तर होतं इथं मागं म्हणाली. तर मा कुठं बघा आहे का म्हटला, तर नाही गावला साप. मग घोंगड्या टाकला, उठ रे म्हणाला, घोंगड्यात उठलं साप. हो हेच होता काय? तर होय हेच होता म्हणाला. मग त्यावेळी इथनं पुढं तर शाणा व्हा म्हटला आणि राहावा म्हटला. मग जाऊन बिराडा राहिलं त्या दिवशी. कारण ते मामाला खटकलं. का खटकलं? स्वतःची बायको आणि स्वतःची बहीण माझा शब्द ऐकलं नाही. जग ऐकतंय, कारण माझ्या घरातील लोक ऐकले नाही, माझ्या बहिणीनं आणि माझ्या बायकोनं ऐकले म्हणजे मामाला ते येळसरी तिला म्हणजे एक मनात हे व्हायला लागलं. मग त्यावेळी संध्याकाळी काय झालं, लोकं सगळं जमली, जेवली, खाल्ली, झोपली. भगत लोकं आमच्यासारखी तुमच्या भरपूर आली, ते पन्नास साठ लोकं होती. चालणं फेक पडलेलं होतं. आणि मामाला काय केलं, या काठीनं असं रिंगाण लेवला आता, असं काठीनं रिंगाण लेवला आणि रिंगणाच्या आत बायकोला आणून ठेवला.
हां. हां.
आणि त्याला काय सांगितलं, तीन दिवस जेवायचं, हागायचं, मुतायचं, झोपायचं, ह्यात मला तीन या रिंगणाच्या बाहेर पडायचं नाही.
म्हणजे शिक्षा.
शिक्षा दिला त्याला.
हां.
तू का कल तू हे बिन सांगता, म्हणजे मा मी सांगता पैकी तू आई गेली म्हणजे काय नाही, आईचा संबंध नाही, आई माझी बहीण असला तरी तुझी आई आहे, आई मला तुझा संबंध नाही, तुझा संबंध आहे, तू माझी बायको आहेस, तू माझा शब्द ऐकणार, तुला आज तीन दिवस मी इथं बंदी देतो म्हणाला.
हं. हं.
चालेल म्हणते ती, हो म्हटली ती, राहिली ती त्यात. राहिल्यानंतर काय नाही, बहीण बी आई बी तिथंच होती. मग रिंगाण एवढं लोकं खाल्ली, जेवली, रात्री झोपली, ती बी जाऊन घोंगडी घेतली, त्यात झोपली, सगळं झालं. एक दिवस गेलं. दुसऱ्या दिवशी रात्री बारा ते साडेबारा एक वाजलं तर मामाचं खेळ आहे सगळं.
हं.
ती ब झोपल्याच जाग्यानं काय केलं त्याला, पोटात कळ सोडला मामानं.
हां.
कळ सोडल्या पेटला का नाही, ती आईला उठवली लेकीनं आणि मामाच्या बायकोनं. आईला म्हणाली तू बाहेर जा आणि मी आता बाथरूम लग्न करणार आहे.
हं.
मग आई काय म्हणाली, आ इकडं तिकडं तर पुरुष झोपल्यात आणि काय तुझं पाय मोडल्या तर अंडा तिकडे जा की पैसे म्हणशाल. आईनं लेकीला शेवा दिली सत्तूबाईला, गंगूबाईनं, माझी मामाच्या बहिणीनं.
हां. हां, हां.
आणि नाही म्हणले रिंगा निवडा, रिंगणाच्या बाहेर मला जाऊ नको म्हटलं, मी मला जाता येत नाही, तुला जायचं तर तू जा. ते खोळा भाड्या सांगणार, रिंगणा रिंगा निवणार आणि हे ऐकत्या, जा तिकडे म्हणाली.
हं.
मग आईचा शब्द कसं मोडायचं म्हणजे काय नाही, डावा पाय आत ठेवली, उजवा पाय बाहेर टाकायला त्या रिंगणातच इस्तो उठलं.
हं.
हां, इस्तो उठलं का नाही, हे सातवा का सहा आठवा महिना, आठवा महिना का चालू होतं, त्यावेळेला ते जाळ लागून शान मूल तिथं बाहेर पडलं. ते मूल पडलं, ते मूल मेलं तिथे.
हां.
हां, मूल मेलं. अजून कापशी गोंडला ते मूल जाळल्यात त्या जाग्यावर, अजून तिथं गावात जळत नाही, अजून राख आहे. एवढं पावसाळा होतं, एवढं होतं, अजून त्या जाग्यावर गवताचं मोड येत नाही.
म्हणजे
मला बी असं म्हणून लोक म्हणतात आम्ही कधी जायच नाही तिकडं, मी एकदा जाऊन आलो तिथे.
म्हणजे स्वतःच्या बाळाला स्वतः संपवल्यासारखं आहे.
हां, स्वतःच्या ह्याच्यात हे केलं.
मग तिथनं काय नाही मूळ वारलं, वारल्यानंतर काय नाही मग बायकोला सांगितलं आणि पै पाहुणं मग मा मामाची बहीण आली, हे प पै पाहुणं आलं. सासरा तर पहिला वारला त्याचं मामाचा, मामानं मा हे केलं ते लग्नाचं वा मामाच्या लग्नाचं वा लग्न करू नको म्हणता पैकी त्यांनी लग्न जबरदस्ती केलं होतं. मग त्यावेळी अक्षता पडतील तर म मडं मांडवात जाईल म्हणता तसंच ते मडं गेलं सासऱ्याचं, म्हणजे बहिणीच्या नवऱ्याचं.
हं.
मग बहीण बी तसं करायला लागली आणि बहिणीची म्हणजे मामाची बायको बी तसं करायला लागली. म्हणून काय ते सा जाळलं काय नाही ते मूल वारलं. मूल वारल्यानंतर काय नाही मामाची
म्हणजे मामाला जिवंत असताना कोण पण ओळखलं नाही.
हां त्या त्याला ह्या गावात कोण मा हे केलं नाही, कुठल्याच गावात मानत नव्हतं ते. आणि हे अंत कोणाला देत नव्हता.
हां.
मानणार थोडं लोक होती. माम जे मामाचा अंत कोणाला मिळालं तर मामाचा रास आले तिने काही नाही, म्हणजे बायका परत संसार सोडून मामावर असायची. ते अंत कोणाला देत नव्हता वाटत. मी असं आहे ना तसं आहे, कोणाला येऊन दे चेष्टा सगळं बोला आमच्या करता सगळं आमचं जे काय भावना त्यात तुझ्या भावना, खरं तर अंत कोणाला कळत नव्हतं. मग असं करत तिनं त्यावेळी पै पाहुणं ते मुलाच्या मड्याला जे काय आली काय माती द्यायला हे ही जाळली ती भरपूर याला दवाखान्यात घेऊन गेलं. त्यावेळी सगळ्याशी बलिवला सांगितलं, आजपासनं
हं.
पै पाहुणं नातं गोतं तुमचा आणि माझा संबंध संपला.
हं.
तुम्ही माझ्याकडे येऊ नका, मी तुमच्याकडे येत नाही.